न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Akole, Sangamner, Shrirampur तालुक्यासाठी जलवाहिनी असलेली प्रवरा नदी स्वतः मात्र दूषित पाण्याने त्रासलेली आहे. एकेकाळी तुपाची धार म्हणून संबोधलेल्या गेलेल्या प्रवरामाईमध्ये आज सर्व प्रकारची घाण, दुर्गंधीयुक्त टाकाऊ पदार्थ टाकण्याचे महापाप परिसरामध्ये सुरू आहे. संगमनेर परिसरातील काही जणांनी आज मेलेल्या जनावरांचे कुजलेले काही अवशेष स्वतःच्या शेतामध्ये टाकले. यापैकी काही अवशेष आणि त्याचे घाण पाणी प्रवरा नदीच्या पात्रात सोडले. यापूर्वीच नागरिकांचे पिण्याचे पाणी दूषित होऊन मानवी आरोग्य धोक्यात आलेले माहीत असतानाही अशी कृती केल्याने 2 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत शहर police सूत्रांकडून समजलेली माहिती अशी की शहरालगतच्या जोर्वे रस्त्यावरील फादरवाडी जवळ सुभाष गुलाब मेहत्रे आणि अविनाश गुलाब मेहत्रे या दोघांनी आपल्या मालकीच्या शेतामध्ये खड्डे घेऊन या खड्ड्यांमध्ये मेलेल्या जनावरांचे अनावश्यक कुजलेले अवशेष टाकले. यापैकी काही अवशेष आणि त्याचे घाण पाणी या दोघांनी प्रवरा नदी पात्रात सोडले. याबाबतची माहिती मिळताच नगरपालिका प्रशासनाने गंभीर दखल घेतली. नगरपालिकेच्या वतीने शहर पोलिसांना पत्र देण्यात आले. पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली. परिसरात मोठ्या प्रमाणात हे मांस खाण्यासाठी कुत्री जमा होतात. कुत्री हे मांस नदीला ओढत नेतात. परिसरात इतकी दुर्गंधी सुटली की श्वास घेणं सुद्धा अवघड झालंय. नदीचे पाणी मोठ्या प्रमाणात लोक पिण्यासाठी वापरतात. यामुळे नागरिकांचे, लहान मुलांचे आरोग्य धोक्यात आलंय. याबाबत police कॉन्स्टेबल विशाल करपे यांनी शहर police स्टेशनला फिर्याद दिली. या फिर्यादीवरून पोलिसांनी सुभाष मेहत्रे आणि अविनाश मेहत्रे यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी अशी परिसरातील नागरिकांची मागणी आहे. दरम्यान आजपर्यंत अनेक वेळा अनेक प्रकारचा पत्रव्यवहार करूनही प्रवरा नदीत सोडले जाणारे विषारी घटक, कुजलेले अवशेष, संगमनेर शहराचे सांडपाणी यावर कोणत्याही प्रकारच्या उपाययोजना करण्यात आल्या नाही. जलनिस्सारण प्रकल्प होणार आहे, मात्र कधी, असे सर्व प्रश्न अनुत्तरितच आहेत. यामुळे नदी पात्रालगतच्या सर्व गावांचा रोष वाढत आहे. लवकरात लवकर उपाययोजना करण्यात आल्या नाही तर प्रवरामाई शुद्धीकरणासाठी आंदोलन उभारावे लागेल असे ग्रामस्थांनी स्पष्ट केलं. कित्येक दिवस तर नदीचे रोटेशन केल्यानंतर लालसर पाण्याचा थर नदीला बघायला मिळतो. अशी दुर्गंधी होत असेल तर नदीकाठच्या लोकांनी राहायचं कसं आणि नदीकाठच्या गावांनी पाणी प्यायचं कसं, असा प्रश्न आता निर्माण झालाय. प्रवरामाईद्वारे नागरिकांच्या आरोग्याशी होणारा खेळ भविष्यकाळात मोठा चर्चेचा विषय होण्याची शक्यता आहे. न्यूज सुपर वनसाठी दिनेश बांगर, संगमनेर.